Day एकोणऐंशी ऑफ तीनशे पासष्ट. वीस मार्च एक हजार नऊशे सत्तावीस रोजी डॉक्टर बी आर आंबेडकर यांनी महाड सत्याग्रहाचे नेतृत्व केले, जो दलित चळवळीतील एक निर्णायक क्षण होता. हे केवळ पाण्यापर्यंत पोहोचण्याबद्दल नव्हते, तर मान्यतेचा आणि समानतेचा हक्क मिळवण्याचा एक साहसी आवाज होता. आंबेडकरांनी तात्काळ गरजांपलीकडे जाऊन फ्रेंच क्रांतीच्या आदर्शांप्रमाणे समाजपरिवर्तनाचे स्वप्न पाहिले. जरी कठोर दडपशाहीला सामोरे जावे लागले तरीही, दलितांनी सार्वजनिक टाकीचा वापर करण्याच्या त्यांच्या हक्कासाठी धैर्याने लढा दिला. हा संघर्ष जातीय दडपशाहीविरुद्धच्या व्यापक चळवळीचा पाया ठरला आणि भारतातील सामाजिक सुधारणा चळवळीत एक अमर वारसा निर्माण केला. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.